ब्रह्माकुमारीज संस्थेच्या माजी मुख्य प्रशासिका राजयोगिनी दिदी प्रकाशमणी यांच्या अठराव्या पुण्यतिथी आणि विश्वबंधुत्व दिनाच्या निमित्तानं dharangaon या ठिकाणी bramhakumariज सेवा केंद्रात झालेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळेस पस्तीसपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. bramhakumariज संस्थेच्या माजी मुख्य प्रशासिका राजयोगिनी दिदी प्रकाशमणी यांच्या अठराव्या पुण्यतिथी आणि विश्वबंधुत्व दिनाच्या निमित्तानं संस्थेतर्फे भारतासह नेपाळमध्येही रक्तदान महाअभियान शिबिर आयोजित केलं गेलं. या शिबिरामध्ये Guinness book of world record नोंदवण्यात येणार आहे. bramhakumariज विद्यालय dharangaon येथे सकाळी शिबिराचं उद्घाटन डॉक्टर पंकज अमृतकर आणि डॉक्टर निधी अमृतकर व bramhakumari नीता दिदी यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. याप्रसंगी रेड प्लस ब्लड बँकतर्फे bramhakumari विद्यालयानं राबवलेल्या या शिबिराबद्दल नीता दिदी यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळेस अध्यक्ष अमोल शेलार, पोलीस उपनिरीक्षक संतोष पवार सर, कल्याणी दिदी, रवींद्र हरपे अशा पस्तीसपेक्षा अधिक लोकांनी रक्तदान केलंय. देशभरात एक लाखापेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करण्याचं उद्दिष्ट असून तीन दिवस चाललेल्या या शिबिरात भारत आणि नेपाळसहित bramhakumari सेवा केंद्राच्या माध्यमातून झालेल्या रक्तदान शिबिरातून गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड होणार असल्याचं माउंट अबू येथील मीडिया विभागाचे महाराष्ट्र राज्य मीडिया कोऑर्डिनेटर डॉक्टर सोमनाथ वडनेरे यांनी सांगितलं आहे. लोकनायक न्यूजसाठी विनोद रोकडे, dharangaon.
Loknayak news.